नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale. आज आपल्यासमोर संवेदनशीलता ही बोधकथा सादर करत आहे. संवेदनशीलता. विलासला घरी एक दूरध्वनी आला. तो मित्राचाच होता. एका कलावंताचं गाणं आहे, फार्म हाऊसवर ये, घरच्यांनाही घेऊन ये. दूरध्वनी बंद झाला आणि विलासच्या मनात आलं, अरे पण गाणं कुणाचं हे विचारायचंच राहिलं की, म्हणजे ठरवता आलं असतं जायचं का नाही ते. पण मित्रांनीच बोलवलं होतं, त्यामुळे विलासने अधिक न विचार करता बायको मुलांना घेऊन तो फार्म हाऊसवर गेला. कार्यक्रमाच्या ठिकाणी पोचल्यावर मात्र विलासला धक्काच बसला. तो मनात म्हणालाही, छे छे छे, घरापासून एवढ्या लांब आलो आणि गाणं कोणाचं तर सोलापूरमधील एका गल्लीतल्या गायकाचं. अरे रे, उगाच आलो आपण. पण मित्रप्रेमापुढे पर्याय नसल्याने विलास काही बोलला नाही. काहीसा नाराजीनच तो गाणं ऐकायला बसला. गाणं झालं. गायक चांगला 1.5 तास गायला. गाणं संपल्यावर मित्राने विलासला उठवून एका खोलीत नेलं. मित्र म्हणाला, विलास, अरे या गायकाची बायको खूप आजारी आहे, दवाखान्यात आहे गेले काही दिवस, त्याला मदत हवी आहे. तसेच पैसे दिले तर तो संकोचून घेणार नाही, त्याच्यातील कलावंत दुखवला जाईल, म्हणून मी त्याच्या गाण्याचा कार्यक्रम इथं आयोजित केला. मनात आलं, गाण्याची बिदागी तो नक्कीच नाकारणार नाही. किती देऊ रे बिदागी त्याला? हे ऐकून विलास निरुत्तरच झाला. गायकाच्या गाण्याने हल्ला नव्हता, मात्र मित्राच्या शब्दांनी त्याला गहिवरून आलं. आपली मूठ मित्राच्या चिमटीपेक्षाही लहान आहे याची त्याला जाणीव झाली. मित्राच्या मनाचा मोठेपणा पाहून न राहून विलासने त्याला मिठी मारली. मित्राने नोटांचं पिन मारलेलं पुडकं पाकिटात घालून सोबत पुष्पहार श्रीफल देऊन गायकाला सन्मानित केलं. धन्यवाद.